या क्षणाची सर्वात मोठी बातमी आम्ही तुम्हाला दाखवतोय. उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी सध्या पेरण्या सुरू केलेल्या आहेत. आम्ही तुम्हाला थेट दृश्य दाखवतोय. हे दृश्य आहेत उस्मानाबाद धाराशिव तालुक्यातील कोंड परिसरातील. हे शेतकरी शेतामध्ये पेरणी करत आहेत सध्या. आम्ही तुम्हाला थेट दृश्य दाखवतोय. उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातील आमचं एक नंबरचं चॅनल आहे. या चॅनलचे व्ह्युअर्स दोन कोटी चाळीस लाख व्ह्युअर्स आहेत. बातमी छोटी असो किंवा मोठी असो, तुम्हाला थेट बघायला मिळेल. आत्ताच आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. थेट आम्ही हे दृश्य दाखवतो. हे दृश्य आहेत उस्मानाबाद धाराशिव तालुक्यातील कोंड परिसरातील. शेतकऱ्यांनी सध्या पेरणीला सुरुवात केलेली आहे. चांगला पाऊस पडलेला आहे या भागामध्ये. उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातील शेतकरी हा सध्या पेरणी करत आहे. बऱ्याच ठिकाणी शेतकऱ्यांनी काळ्या आईची ओटी भरण्यासाठी सुरुवात केलेली आहे. थेट दृश्य उस्मानाबाद धाराशिव तालुक्यातील कोंड परिसरातील. शेतकरी राजा हा आनंदी होऊन काळ्या आईची ओटी भरत असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. उस्मानाबाद धाराशिव तालुक्यातील कोंड परिसरातील हे दृश्य आहेत. आम्ही तुम्हाला थेट हे दृश्य फक्त टुडे समाचारच्या प्रेक्षकांना दाखवतोय. पहिलाच पाऊस मोठ्या प्रमाणात या उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यामध्ये बरसलेला आहे आणि शेतकरी राजा हा आनंदी होऊन सध्या पेरणीला सुरुवात केलेली आहे. आपण थेट दृश्य पाहताय.